शिरूरमध्ये आज आमच्या अपेक्षा आढळराव पाटीलच लागली पाहिजे.
बरं
मी चालू आहे आता तिकडे, तुम्ही गेल्यावर कॉन्फिडन्स सांगतो, आढळराव लागलं पाहिजेत ना.
ये ये मी नसलो तरी तिला. हां हां ठीक आहे.
आमचं आता महायुतीसाठी मी जीवाचं रान करतोय. महायुतीनं मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, मी त्यांच्यासाठीच फिरतोय ना प्रचारात.
नाही, सगळ्या ठिक सगळ्या सगळ्या ठिकाणी एकदम कॉन्फिडन्सने बोलले, पण शिरूरबाबत थोडी साशंकता का?
माझी मा बिलकुल नाही सर, शिरूरमध्ये बी लागेल आमची सीट, काय प्रॉब्लेम नाही. आढळराव पाटील लागतील.
साहेब, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही महाविकास आघाडीच्या संपर्कात होतात, तुमचं एका मतदारसंघात नावही आलं होतं, तिकडे बरं वाटतं का इकडे बरं वाटतं?
नाही नाही, मी पहिल्यापासून गोपीनाथ मुंडेंनी माझी अलायन्स भारतीय जनता पार्टीबरोबर केल्याबरोबर आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबरच होतो. मला नम्रपणे सांगतो की भाजपानं आम्हाला तिथं राहुल कुल आमचा फॉल्ट आहे यांच्या पक्षात, पण आम्ही काय केलं, आमची सीट निवडून आणली, आम्हाला एकही जागा न देता, कुठं गंगाखेडमध्ये. नंतर माझा आमदार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस म्हणजे काही चुका झाल्यात आपण समजून घेऊ.
हम्म, हम्म.
विधान परिषदेला आणि राज्यसभेला माझ्या आमदारांना नेहमी मतदान भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला दिलं. आमची अलायन्स तुटली नव्हती.